Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींची अतिशय ट्रेंडिंग मॉडर्न अशी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे एशा. एशा या नावाचा अर्थ होतो पवित्र. आभा. आभा म्हणजे नेहमी चमकत राहणारी. आद्या. आद्या या नावाचा अर्थ होतो प्रारंभ. पुढील नाव आहे शार्वी. शार्वी या नावाचा अर्थ दिव्य असा होतो. त्यानंतरचं गोड नाव एकानी आहे आणि याचा अर्थ एकमेव असा होतो. धारा या नावाचा अर्थ धरती असा होतो. आद्रा. आद्रा याचा अर्थ सौंदर्य असा आहे. फेलिशा याचा अर्थ नशीबवान आहे. सावी हे छोटंसं गोड असं नाव आहे आणि याचा अर्थ होतो चांदणी. ओजस्वी या नावाचा अर्थ प्रकाश असा होतो. लेशा म्हणजेच आनंद देणारी. अपरा म्हणजेच ज्ञान. जिया हे देखील खूप गोड नाव आहे आणि याचा अर्थ होतो हृदयाचा भाग. अनायशा म्हणजेच विशेष. छवी म्हणजेच प्रतिबिंब. ईशानी याचा अर्थ होतो दैवी शक्ती. साधिका याचा अर्थ होतो देवी दुर्गा. प्रिशा याचा अर्थ होतो देवाकडून मिळालेले गिफ्ट. अक्षरा याचा अर्थ होतो देवी सरस्वती. आहाना याचा अर्थ होतो सूर्याचा पहिला किरण. इरा म्हणजेच एकत्रित. स्मरणिका म्हणजेच स्मरणात राहणारी. अमायरा याचा अर्थ होतो राजकन्या. आदिश्री हे देखील खूप गोड नाव आहे आणि याचा अर्थ होतो प्राधान्य. तान्या याचा अर्थ होतो नाजूक. समायरा याचा अर्थ होतो सुंदर.
अमोली याचा अर्थ होतो मौल्यवान.
There's no hope hiding, no chance concealing what
Arnavi याचा अर्थ होतो जगाची सुरुवात.
Oh, I regret for losing
आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. जर आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
Be back again.